हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे हात आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसु, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. उत्तर रात्री 2:08 सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. सकाळी 9:06 अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. दुपारी 1:12 गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी 3:16 वणीज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2:08 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, गुरु मिथुन राशीत, चंद्र आणि शनी मीन राशीत असतील. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:21 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:06 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्नाय प्रवर्तमान सिद्ध ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्ष बृहस्पती वासरे रेवती नक्षत्रे शूलयोगे गरज करणे षष्ठी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडा मोह पात्र द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:06 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक 14, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 20, जावळ काढण्यासाठी आणि गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 20. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 20. यामध्ये आपण भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करा किंवा तीर्थ मंदिरामध्ये करा. घरी आपण शिवलिंगाची स्थापना करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंगाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करावी. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या संबंधित मूर्त्यावर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानले जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा असा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो पतिती आहे. हा पारसी समाजाचा, पारसी धर्माचा हा जो नवीन वर्षाचा दिवस आहे, तेव्हा आपल्याशी निगडीत, माझ्याशी निगडीत सर्व पारसी बंधू भगिनींना पतिती सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, तीन विशेषमध्ये रात्री 2:08 पर्यंत दग्धयोग असणार आहे. हा जनन शांतीच्या संबंधित दग्धयोग आहे, तेव्हा याची शांती 12व्या दिवशी करावी लागते बाळाच्या राहत्या घरी मित्रांनो. जे नवीन बाळ जन्म घेतील त्यांची.
आणि यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्वजण विसरून जातो. पण बाळाच्या जीवनात येणारे जे अशुभ घटनांचा क्रम आहे त्याची तीव्रता मात्र कमी करता येत नाही. तेव्हा जननशांतीला महत्त्व द्या मित्रांनो. यानंतर भद्रा योग आहे. याचा स्वामी राहू असल्यामुळे आपल्या कामांना तो बिघडवणार. तेव्हा आपण शक्यतो या काळामध्ये महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करू नये. जे रेग्युलर आहेत तेच करावे. षष्टी श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर अवश्य सुरू करू शकता. पण पुढे जाऊन जर ते बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. राहू काळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो हमखास आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा शक्यतो या काळात आपण आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नये. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होण्याची शक्यता राहील. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.